पर्यंत शाळेमधल्या जे विद्यार्थी आहेत ते आता सुरक्षित राहिलेल्या नाहीत शिक्षकाकडूनच अनेक मुलींवरती अत्याचार झाल्याच्या घटना घडत आहेत दाभोळमध्ये अशाच प्रकारचा अत्याचार मुलीवरती झाला होता त्यानंतर आता मंडणगडमधल्या जावळेमध्ये एक तक्रार दाखल झालेली आहे मुली सुरक्षित आहेत का दादा कारण सरकार सांगते की मुलींना मोफत शिक्षण द्या नाही बघा ह्या दोन्ही घटना ज्या घडल्या त्या दोन्ही घटना ह्या शाळेमध्ये घडलेल्या नाहीत या शाळेच्या बाहेर घरामध्ये घडलेल्या आहेत तथापि ज्या व्यक्तीने हे कृत्य केलेलं आहे त्या दोघाही व्यक्तींना कडक शिक्षा होण्याकरिता आम्ही श प्रशासनाला सूचना केलेल्या आहेत दोन्ही व्यक्तींना व्यक्तीमध्ये कायदेशीर कारवाई सध्या चालू आहे आणि अशा नराधवांना खऱ्या अर्थाने समाजामध्ये कुठेच जागा नाही या मताशी आम्ही देखील शंभर टक्के सहमत आहोत याच्यावर हा निष्कर्ष काढणं चुकीच राहील सदर घटना ह्या त्यांच्या वैयक्तिक घरामध्ये ह्या घडलेल्या आहेत तथापि ह्याचं समर्थन अर्थातच करायचं कुठेही प्रश्नच उद्भवत नाही दोन्ही व्यक्तींना कायदेशीरित्या त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल दादा संजय राऊत यांना घरात घुसून मारण्याची धमकी आपल्या आमदारांनी दिली राजेश मोरे यांनी काय सांगा याबद्दल मला त्यांची <coughs> राजेश मोरे यांनी काय नक्की म्हटलेलं मला त्याची कल्पना नाही परंतु आ, मला वाटतं संजय राऊत साहेबांनी वारंवार साहेबांचा अपमान करणं साहेबांच्या बाबतीमध्ये चुकीची वक्तव्य करणं साहेबांनी शिवसेनेच्या या संपूर्ण वाटचालीमध्ये त्यांचा जो सीमाचा वाटा होता हे कोणीही विसरू शकत नाही ठाणे ह्या परिसरामध्ये त्यांनी वदने बाळासाहेबांचे विचार हे घराघरापर्यंत पोहोचवले अशा वेळेला तुम्ही अशा व्यक्तीबरोबर जेव्हा आपण चुकीचं वक्तव्य करता त्यावेळेस आपण लाखोंच्या आपण भावना दुखवत आहात ह्याचं कदाचित त्यांनी त्यावेळेस भान ठेवलं नाही आणि म्हणून राजेश पुऱ्यांनी काय वक्तव्य केलं ह्याची मला कल्पना नाही परंतु दिगेसाहेबांच्यामध्ये केलेलं वक्तव्य नक्की त्याचा मी निषेध करतो